जो कोणी शोषितांसाठी, वंचितांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, इथल्या मेंढपाळांसाठी, ऊसतोड मजूरसाठी, रंगकामगारांसाठी, जो विस्थापित वर्ग आहे त्यांच्यासाठी जो लढायला कोणी कार्यकर्ता तयार होत असेल त्या कार्यकर्त्यांच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे.
तुम्हीच म्हणता की आपले खासदार जास्त झाले पाहिजेत, त्याशिवाय आरक्षण भेटत नाही. मग ज्यावेळेस खासदार निवडण्याची वेळ येते, म्हणजे लोकसभेची वेळ आली, मग ह्या वेळेला हे आरक्षणासाठी आंदोलन करणारे चळवळीतले नेते का बोलत नाहीत? तुम्ही सुद्धा असता त्यामध्ये. तुम्ही आता कुणाच्या पाठीमागे जाणार आणि आता जे खासदार होते त्यांनी प्रश्न मांडला का, किंवा इथून पुढे तुम्ही त्यांना पाठिंबा दिला तर ते परत प्रश्न मांडतील का?
आता सुद्धा एक वैयक्तिक उमेदवार म्हणून इच्छुक आहे. माझी चाचपणी चालू आहे. त्याच्याबरोबर प्राध्यापक लक्ष्मण हाके चांगल्या पद्धतीनं लढतायत, चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगेने सुद्धा उमेदवारी करावी अशी आमची इच्छा आहे. लोकबंधू महादेवजी जानकर साहेब सुद्धा परभणीला लढत आहे. गोपीचंद पडळकरांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आंदोलन केले. गोपीचंद पडळकरांना सुद्धा माझं आव्हान आहे, तुम्ही सुद्धा या लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये उतरलं पाहिजे.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. लोकसभेची वारी आपल्या दारी या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत धनगर आरक्षणाच्या चळवळीतील अग्रगण्य नेतृत्व म्हणून ज्यांना पाहिलं जातं डॉक्टर प्रमोद गावडे यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत. खरं तर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल आणि ओबीसी या हे सर्व प्रश्न अजून सुटलेले नाही, परंतु माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने धनगर समाज जास्त आहे. तर या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
मी doctor Pramod Ramchandra Gawade, MBBS, FCPS medicine, MD medicine. मी गेली 12 वर्ष झालं म्हसवड या ठिकाणी माणदेशामध्ये माझा स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय करतो. माझं म्हसवड या ठिकाणी एक 25 बेडचं हॉस्पिटल आहे आणि या माणदेशातल्या गोरगरीब जनतेची, विशेष करून ऊसतोड कामगार, मेंढपाळ, गलाई कामगार, रंगकामगार, त्यांची कुटुंब आणि त्यांची मनोभावे सेवा करतोय. आरोग्य सेवा त्यांना चांगल्या पद्धतीने द्यायचं काम करतोय.
डॉक्टर साहेब, आता माढा लोकसभेमध्ये महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून तुल्यबळ लढत आता होणार आहे. आता बघितलं गेलं तर धनगर समाज या माढा मतदारसंघामध्ये जास्त आहे. काय भूमिका साहेब, तुम्ही रोज वेळोवेळी आंदोलन केले धनगर आरक्षणासाठी, तुम्ही त्यामध्ये म्हणता की आपला उमेदवार असला पाहिजे माढ्यातून, मग आता का नाही? आता तुम्ही का बोलत नाही किंवा काय?
बोलत नाही असं नाही. सर्वप्रथम माणदेश प्राईमच्या तुमच्या टीमचं आणि तुमचं या ठिकाणी मी स्वागत करतो, तुमचा आभार मानतो की ह्या असणाऱ्या सायलेंट मेजॉरिटी मूक असणाऱ्या समाजाच्या व्यथांना वाचा फोडण्याचं काम तुम्ही करताय. धनगर समाज म्हणले की फक्त धनगर समाज हा माढ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाही, संपूर्ण भारतामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असणारा हा धनगर समाज आहे. ज्या वेळेला माणसाची निर्मिती झाली, माणसाची उत्पत्ती झाली आणि माणसाने समोर राहायला सुरुवात केलं, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी कुठला व्यवसाय केला असेल तो मेंढपाचा व्यवसाय. आणि एवढी वर्ष, एवढी आक्रमणं, एवढं चिंतातूर वातावरण असताना सुद्धा माझ्या समाजाचा, या धनगर समाजाचा मला रास्त अभिमान वाटतो. त्याचं कारण हे असणाऱ्या जागतिकरणामध्ये, औद्योगिकरणामध्ये सुद्धा माझ्या समाजानं माझी संस्कृती, ह्या माझी संस्कृती धनगर समाजाची संस्कृती म्हणजे या भारताची आणि या महाराष्ट्राची संस्कृती आहे. ही संस्कृती जपायचा, टिकवायचा आणि वाढवायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु तुम्ही जो प्रश्न विचारला की आम्ही आंदोलन करतो, परंतु ज्या वेळेला लोकसभेचं इलेक्शन येतं, विधानसभेचं इलेक्शन येतं, त्यावेळेला धनगर समाजाच्या आरक्षणाचा किंवा धनगर समाजाचे वेगवेगळे प्रश्न मागं का पडतात? त्याचं कारण असं आहे की सगळ्यात पहिल्यांदा हा गाव कुसाबाहेर, वाड्या वस्त्यावरती, गाव कुसाच्या सुद्धा बाहेर राहणारा समाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, SC दलित समाजाला आरक्षण का दिलं? गाव कुसाबाहेर राहणारा समाज. परंतु माझा जो धनगर समाज आहे गाव कुसाच्या बाहेर वाड्या वस्तीच्या पलीकडे जाऊन जातो, रानोमामध्ये राहतो. त्यामुळे हा समाज अजून सुद्धा मागच आहे, पाठीमागच आहे. अजून सुद्धा नागरीकरण पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं नाही. ज्या काय शासनाच्या वेगवेगळ्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत त्या सुखसुविधा मिळाल्या नाहीत, त्यामुळे हा समाज मागे राहतोय. आणि या सध्या देशामध्ये, राज्यामध्ये वातावरण बघितलं तर एक प्रस्थापितांची एक मोठी टोळी तयार झालेली आहे. त्याला कुठल्या जाती धर्मामध्ये जाती धर्माचं नाव लावणं किंवा जाती धर्माचा रंग देणं मला योग्य वाटत नाही. एक पैसेवाल्यांची आणि प्रस्थापितांची टोळी तयार झालेली आहे आणि प्रस्थापितांची आणि पैसेवाल्यांची टोळी ह्या भांडवलशाहीमध्ये, ह्या जागतिकरणामध्ये त्यांना जसं योग्य वाटते त्या पद्धतीने करतोय. ह्यांना कुठल्या जातीचं, गोताचं काही पडलेलं नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जर नुकसान कोणाचं होत असेल तर धनगर समाजाचं होतं. धनगर समाजाचं नुकसान होत असताना फक्त धनगर समाजाचं होत नाही. धनगर समाज फक्त दिसताना तुम्हाला संख्या मोठी दिसते, परंतु ह्याच्यामध्ये असणारा OBC, ह्याच्यामध्ये असणारे भटके भटके विशेष करून तुम्हाला सांगायचं म्हटलं तर घिसाडी, कैकाडी, लोणारी, वंजारी असतील, हे सगळे जे आहेत लोक, बेडर आहेत, रामोश आहेत, ह्यांची अवस्था तर अतिशय वाईट. विकासाच्या कुठल्याही योजनेपासून, विकासाच्या कुठल्याही गोष्टीपासून ही लोक कोसो दूर आहेत. धनगर समाज फक्त थोडासा मेजॉरिटी दोस्तो, थोडंसं पहिल्यापासूनच समाजाची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला दिसतं, थोडा आवाज तरी उठतोय, पण ह्या लोकांचं काय करणार आहे? ह्या लोकांना कोण वाले? आणि धनगर समाजाचा माणूस ह्या सगळ्या 18 पगड जातींचं प्रतिनिधित्व करतो, ह्या सगळ्या लोकांना आपल्या पंखाखाली घेतो, त्यांना मायेची ऊब देतो सगळ्याच प्रकारची. म्हणून धनगरांचा प्रश्न म्हणजे ह्या सगळ्या भटक्यांचा प्रश्न आहे. धनगरांचा प्रश्न म्हणजे सगळ्या ओबीसींचा प्रश्न आहे. जुना जर तुम्ही आपले जर पारंपरिक व्यवसाय बघितले तर ते बऱ्यापैकी धनगर समाजाच्या संस्कृती, धनगर समाजाच्या असणाऱ्या व्यवसायाला अनुषंगाने निगडीत असणारे असे सगळे व्यवसाय आहेत.
मुख्य प्रश्न असा, बरेच दिवस झाले धनगर आरक्षणाची चळवळ सुरू आहे. यामध्ये तुम्हीच म्हणता की आपले खासदार जास्त झाले पाहिजेत, त्याशिवाय आरक्षण भेटत नाही. मग ज्यावेळेस खासदार निवडण्याची वेळ येते, म्हणजे लोकसभेची वेळ आली, मग ह्या वेळेला हे आरक्षणासाठी आंदोलन करणारे चळवळीतले नेते का बोलत नाहीत? तुम्ही सुद्धा असता त्यामध्ये. तुम्ही आता कोणाच्या पाठीमागे जाणार आणि आता जे खासदार होते त्यांनी प्रश्न मांडला का, किंवा इथून पुढे तुम्ही त्यांना पाठिंबा दिला तर ते परत प्रश्न मांडतील का?
हे बघा शिंगाडे साहेब, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपले आई वडील शाळेत घालतात. प्रत्येकाला असं वाटतं की प्रत्येकाच्या आई वडिलांची अपेक्षा, माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, माझा वकील व्हावा, एखादा IAS officer व्हावा, फौजदार व्हावा, कलेक्टर व्हावा, ह्यासाठी आपण घालतो. धनगर समाजामध्ये ह्या असणाऱ्या व्यवस्थेकडे एक न्यूनगंड निर्माण केला जातोय. व्यवस्था ही, मी कुठल्या जाती धर्माला कुठल्या व्यक्तीला दोष देत नाही, व्यवस्था आहे ही. व्यवस्था धनगर समाजाच्या भोळ्या भाबड्या माणसांच्या मध्ये सातत्यानं अशी एक भावना निर्माण केली, ते आपलं काम नाही, ते आपल्याला जमणार नाही, राजकारण म्हणजे वाईट आहे. परंतु तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्याच मातीमध्ये, ह्या विरकरवाडीमध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये फलटण सारख्या होळ गावामध्ये जन्माला आलेला सर्वसामान्य मेंढपाळ पुत्र श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर एका मल्हारचा मल्हारराव झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेला स्वराज्याचा झेंडा अटके पार लावायचं काम कुणी केलं असेल तर ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी केलंय. आणि आपण सगळे धनगर समाज नव्हे तर इथं राहणारे, ह्या महाराष्ट्रामध्ये राहणारे आणि विशेष करून माणदेशामध्ये आणि या माढा मतदारसंघामध्ये राहणारे आपण सगळे या मल्हारराव होळकरांचे वंशज आहोत. त्यामुळे राजकारण चांगल्या पद्धतीने करायचं नाही, राजकारणामध्ये आपल्याला संधी मिळाली पाहिजे, ह्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करायचा ही आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही म्हणला तुम्ही कुठं का विचारत नाही, काय जमत जात नाही, तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो, बरेच धनगर समाजाचे चांगले लोक ह्या प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेमध्ये लढतायत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर बीके कोकरे साहेबांनी चळवळ चालू केली. बीके कोकरे साहेब रस्त्यावरची लढाई करत होते. त्याच वेळेला माथाडी कामगारांचा नेता, ह्या दुष्काळी भागातल्या माणदेशातल्या सर्वसामान्य जनतेला मुंबईसारख्या ठिकाणी न्याय देणारे कैलासवासी शिवाजीराव शेंडगे बापू, त्यांच्या माध्यमातून आमची विधिमंडळातली संसदेतली लढाई चालू होती आणि त्याचंच फलित म्हणून आम्हाला NTCचं आरक्षण मिळालं. आता ते STचं का मिळालं आणि NTC तो वेगळा विषय आहे, परंतु बीके कोकरे साहेबांच्या माध्यमातून, शिवाजीराव शेंडगे बापूंच्या माध्यमातून आम्हाला NTCचं आरक्षण मिळालं. आणि कड्या कापाऱ्यामध्ये फिरणारा, वाड्या वस्ती फिरवती फिरणारा ह्या धनगर समाजाची तरुण पोरं, माझ्यासारखी पोरं डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, वकील झाली. आज या माणदेशामध्ये सगळीकडे तुम्ही फिरत असताना अनेक IAS officer दिसतील तुम्हाला, अनेक फौजदार दिसतील, अनेक IRS officer दिसतील. ही फक्त या NTCच्या आरक्षणामुळे आम्हाला मिळालेलं आहे. आणि पुढं राजकारणामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारची संधी शोधतोय. आणि ह्या वेळेला माढा लोकसभा मतदारसंघ असू दे, सांगली लोकसभा मतदारसंघ असू दे, आमचा सातारा मतदारसंघ असू दे, पुणे जिल्ह्यातला बारामती मतदारसंघ पुणे असू दे, या ठिकाणी धनगराचे पोर उभे राहतात. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी परत एकदा विनंती करतोय, आपण आपल्या मुलाला शाळेत घालतो ते फक्त काय चांगला काहीतरी होण्यासाठी धनगर समाजाच्या तरुणांनी, धनगर समाजाच्या सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, कसा का असेना तो आपला आहे, फक्त धनगराच नव्हे, जो कोणी शोषितांसाठी, वंचितांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, इथल्या मेंढपाळांसाठी, ऊसतोड मजूरसाठी, रंगकामगारांसाठी जो विस्थापित वर्ग आहे त्यांच्यासाठी जो लढायला कोणी कार्यकर्ता तयार होत असेल त्या कार्यकर्त्यांच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे.
आता सध्याच्या परिस्थितीत कोणता उमेदवार असा आहे की जो आता आपली बाजू मांडेल सभागृहामध्ये?
आपली
कोणत्या प्रकारे उमेदवाराच्या पाठीमागे गेलं पाहिजे धनगर समाजाने किंवा ओबीसी समाजाने?
ओबीसी समाजानं, ओबीसी समाज म्हणण्यापेक्षा आता ओबीसी, इतर, धनगर, लोणारी, वंजारी, रामोशी असा भेदभाव न करता
नाही, वैयक्तिक तुम्ही आरक्षण लढ्यात आहे.
आता विस्थापित आहे. आरक्षण लढ्यामध्ये मला वाटतं मी स्वतः सुद्धा एक वैयक्तिक उमेदवार म्हणून इच्छुक आहे. माझी चाचपणी चालू आहे. त्याच्याबरोबर प्राध्यापक लक्ष्मण हाके चांगल्या पद्धतीनं लढतायत, चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगेने सुद्धा उमेदवारी करावी अशी आमची इच्छा आहे. लोकबंधू महादेवजी जानकर साहेब सुद्धा परभणीमध्ये लढत आहे. गोपीचंद पडळकरांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आंदोलन केले आहेत. गोपीचंद पडळकरांना सुद्धा माझं आव्हान आहे, तुम्ही सुद्धा या लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये उतरलं पाहिजे.
बरोबर.
असे बरेच कार्यकर्ते आहेत, नावं घेण्यासारखे बरेच आहेत. अनावधानाने थोड्या वेळामध्ये तुम्हाला सगळ्यांनी नाव, पण ही प्रमुख मंडळी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये, सातारामध्ये आमचे मारुती जानकर आहेत, सातारमध्ये बालाप्रसाद किसवे मराठवाड्याचं फार मोठं नाव आहे, आमचे पत्रकार आहेत मोठे. ही सगळी मंडळी ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आणि वंचितांच्या लढ्यामध्ये सातत्याने काम करतात. ह्या सगळ्या मंडळींना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे माझं की ह्या लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे आणि असणारी इथल्या शोषित वंचित कष्टकरी शेतकऱ्याला, मेंढपाळांना न्याय दिला पाहिजे.
आता सध्या धनगर समाजाला 3.5% आरक्षण आहे. जे आरक्षण BK कोकरे असतील, शेंडगे बापू असतील, अशा अनेक मावळे आहेत ज्यांनी मिळवून दिले, लढले. त्यांच्यामुळे अनेक समाजातील तरुणांना फायदा झाला, मोठमोठ्या नोकरीला लागलेत, श्रीमंत झालेत. परंतु आता त्यांनी त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, काय सांगा?
हे बघा, मी फुले शाहू आंबेडकर चळवळीतला आणि फुले शाहू आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे. बाबासाहेबांनी एक अतिशय मार्मिक असं वाक्य सांगितलंय, मेरे समाज के पढ़े लिखे लोगों ने ही मेरे को धोखा दिया, मेरे समाज के पढ़े लिखे लोगों ने ही मुझे धोखा दिया. खंत वाटते सांगायला, पण ही वस्तुस्थिती आहे. जो कोणी या धनगर समाजाच्या किंवा NTCच्या आरक्षणाचा लाभ घेतलेला लाभार्थी आहे, तो लाभार्थी थोडासा ह्या चळवळीपासून लांब राहतोय. माझ्या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी ह्या सर्व NTCच्या आरक्षणाचा लाभ घेतलेल्या माझ्या सर्व या लाभार्थींना आणि धनगर समाज बांधवांना किंवा NTC असेल किंवा जे काय आरक्षण असेल, SCचं असेल, STचं असेल, OBCचं असेल, NTC असेल, त्यांना विनंती आहे, तुमच्या आरक्षणासाठी झटणाऱ्या, ज्यांनी तुमच्यासाठी आरक्षण मिळवून दिलं आणि इथनं पुढे सुद्धा तुमच्या आरक्षणाची, तुमच्या असणाऱ्या न्याय हक्काची लढाई जी लोक लढतायत त्यांच्यासाठी तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तन मन धनाने तुम्ही मदत केली पाहिजे. ज्याला वेळ देता येत नाही त्यांनी धनानं सुद्धा मदत केली पाहिजे. कारण बघायला गेलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये जी प्रस्थापितांची चळवळ उभी आहे, प्रस्थापितांची एक टोळी उभी आहे, ती चोरी कशाच्या जीवावर होते?
सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी लोकांनी इथं सहकाराची चळवळ उभी राहिली आणि सहकारातनं स्वाहाकार करणारी ही एक नातेगोत्यांची एक घराणशाही तयार झाली आणि ही घराणशाही त्यातनं ज्या सहकारातनं जो पैसा मिळतोय त्या सहकारातल्या पैशावरनं राजकारण करतायत आणि तुम्हाला वेठीस धरतायत. माझं परत एकदा या NTCचं आणि संपूर्ण SC ST OBCचं आरक्षण मिळवलेल्या या सर्व समुदायाला माझं आव्हान आहे की तुमच्या असणाऱ्या माणसांच्या मागं तुम्ही तन मन धनाने, विशेष करून धनाने उभं राहिलं पाहिजे. आणि ही चळवळ, ही असणारी चळवळ जी या प्रस्थापितांनी मोडीत काढायचा प्रयत्न चालू केलेला आहे, ती चळवळ नव्यानं उभी केली पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांना आणि विशेष करून बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असेल.
मला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की कित्येक वर्ष झाला आरक्षणाची लढाई सुरू आहे. तुम्ही इलेक्शनच्या वेळेस आरक्षणाच्या लढ्याच्या वेळेस म्हणता, आंदोलनाच्या वेळेस म्हणता की आम्ही ह्या सरकारला निवडणुकीच्या वेळेस दाखवू आणि दुसरं सरकार निवडून देऊ, ते आम्हाला सरकार आरक्षण देईल. आता ही वेळ आली, मग आता तुम्ही काय निर्णय घेणार, काय भूमिका धनगर समाजाने घेतली पाहिजे जेणेकरून आरक्षण मिळेल आणि हीच परिस्थिती परत झाली होईल का?
मी निश्चितपणे तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून परत एकदा आव्हान करतो, तुम्ही आता असं बोलूच नका कोण तुम्हाला आश्वास देतोय. मला वाटते शरद पवार या मतदारसंघामध्ये उभे होते त्यावेळेला त्यांच्या पार्टीचा अजेंडा होता धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देणार. मोदी साहेबांनी तर आपल्याला सोलापूरच्या सभेत पण सांगितलं धनगरांचं मी बघतो म्हणून. आपल्याला बारामतीमध्ये उपोषणाच्या वेळेला सुद्धा भाजप शिवसेनेचं सरकार होतं त्यावेळेला पहिल्या कॅबिनेटला देतो म्हणून सांगितलं. पण झालं का काय, तुम्ही जो कोणी उमेदवार तुमच्याकडे येत असेल त्याच्याकडून स्टॅम्प पेपरवरती बॉन्डवरती लिहून घ्या. तुमच्या असणाऱ्या तहसीलदारांच्या समोर ती काय व्यवस्था असेल तिथं तिच्या समोर त्याला घेऊन जा, त्याच्याकडनं बॉन्ड पेपरवरती लिहून घ्या की मी बाबा एवढ्या एवढ्या दिवसामध्ये एवढ्या एवढ्या टाइम बॉन्डमध्ये तुमच्या असणाऱ्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावीन आणि जर माझ्याकडे लावणार नसेल, होत नसेल तर मी तुमचा राजीनामा देईन. आणि विशेष करून मला परत एकदा आव्हान करायचं आहे धनगर समाजाला, धनगर समाजानं इथं असणाऱ्या 12-18 पगड जातीला 12 बलुतेदारांना न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे, मोठ्या भावाची भूमिका घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त उमेदवार इथं उभे करून जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील ह्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
कोणतं सरकार आरक्षण देईल? दोन शब्दात उत्तर.
सरकार आरक्षण कोणतं देईल हे म्हणण्यापेक्षा मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, इथं ही प्रस्थापितांची टोळी तयार झालेली आहे. उद्या शरद पवार सुद्धा काय करतील तुम्ही सांगू शकत नाही. आता अजित पवार तर जाऊन भाजपाबरोबर सामील झाले. उद्या शरद पवारांच्या मुलीला समजा चांगले मंत्रिपदाची ऑफर दिली तर ते निघालेत. यशवंतराव चव्हाणांच्या प्रश्न, वसंतदादा पाटलांच्या प्रश्न, शरद पवारांच्या इतिहास बघा. त्यामुळे ह्या देशाला खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष राहिलेला नाही. धनगर समाजाच्या प्रमुख नेत्यांना माझं आव्हान आहे, माझे आदरणीय महादेवजी जानकर साहेब असतील, गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मण हाके असतील, अण्णासाहेब डांगे असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, ह्या सगळ्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही ह्या विस्थापितांचं नेतृत्व करावं, तुम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये एक प्रमुख जबाबदार विरोधी पक्ष म्हणून उभं राहावं. कारण तो तुम्हाला सांगतो, माढ्याचंच उदाहरण घेतो, हे मोहिते जरी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतील, ह्यांचा एक भाव बीजेपी मध्ये आहे, उद्याच्याला हे बीजेपी मध्ये जाणार, ह्याची गॅरंटी कोण?
रणजित निंबाळकर आता समजा ह्याच्यामध्ये आहेत, भाजपमध्ये आहेत. उद्या त्यांना काय राष्ट्रवादीचं सरकार आलं, राष्ट्रवादीने प्रबोधन दिलं, काय जर प्रलोभन दाखवलं, ते काय येणार नाहीत. त्यामुळे धनगर समाजाच्या तरुणांना माझी विनंती आहे, तुम्ही इथं विरोधी पक्षाची भूमिका घ्यावी, स्वतःचं सरकार स्थापन करावं. ह्या 18 पगड जातीच्या लोकांना बाला बाराबतीला हिथं असणारा माळे असेल, कोळे असेल, साळे असेल, तेले असेल, तांबोळे असेल, हिथं असणारा भटका असेल, हिथं असणारा बेडर असेल, हिथं असणारा रामोश असेल, ह्या सगळ्यांना एकत्र करून यांची मोठ बांधून तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करावं. ह्या असणाऱ्या आपल्या छोट्या भावांना न्याय मिळवून देण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि लोकसभेच्या पार्श्वभूमीवर धनगरांनी काय भूमिका घेतली पाहिजे हे सविस्तर तुम्ही सांगितलं. अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबतच घंटीचं बटन सुद्धा दाबा. धन्यवाद.